नमस्कार, तर आज बनवूयात उपवासासाठी मस्त upvasachibhakri आणि मिरचीचा झणझणीत ठेचा. चला तर मग लगेच बनवायला घ्या.
एक वाटी साबू तांदूळ आणि एक वाटी वरीचे तांदूळ तव्यावरती हलकेसे भाजून घ्यायचे आणि थंड करायला ठेवायचे. त्याच तव्यावरती अर्धी वाटी शेंगदाणे तेल टाकून भाजून घ्यायचे. त्यानंतर मिरची घालायची, मिरचीसुद्धा तेल घालून भाजून घ्यायची. परत तव्यावरती शेंगदाणे घालायचे, चवीप्रमाणे मीठ घालायचं, गॅस बंद करायचा आणि हे तव्यावरतीच आपल्याला असं बारीक करून घ्यायचं आहे. थोडी कोथिंबीर घालायची. हा आपला मस्त उपवासाचा मिरचीचा ठेचा बनून तयार आहे. साबू तांदूळ आणि वरीचे तांदूळ मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आणि चाळून घ्यायचं. त्यानंतर पीठ मळून भाकरी थापून घ्यायची. तवा गरम झालेला आहे तर तव्यावरती ही भाकरी घालून पाणी लावून घ्यायचं आणि दोन्ही बाजूने छान खमंग खरपूस अशी भाजून घ्यायची. ही आपली उपवासाची गरमागरम भाकरी आणि ठेचा बनून तयार आहे. धन्यवाद.